डोंबिवलीमध्ये भीषण स्फोट झाल्याचं सध्या समजतंय आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी वैशाली दरेकर आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या वैशाली दरेकर आहेत. वैशालीजी, आपण पाहतोय भीषण असं स्फोट झालेला आहे डोंबिवलीमध्ये, तुम्ही या घटनेची माहिती घेतली आहे का?
हो, मला आत्ताच कळलं की असा स्फोट झालेला आहे म्हणून आणि मी ती घेण्यासाठी तिथे आता पोहोचते आहे त्या ठिकाणी, कारण मी ॲट प्रेझेंट बौद्ध पौर्णिमेच्या कार्यक्रमाला होते, त्यामुळे मी आता तिथे पोहोचते आहे. मला तिथे मिळेल सगळी माहिती काय झालं ते एक्झॅक्टली. हॅलो, हां,
वैशालीजी, तुम्ही घटनास्थळाला भेट देणार आहात का?
हो हो, आता मी तिथेच चालले, तिथेच पोहोचणार आहे. घटनास्थळावर पोहोचल्यानंतर मला आयडिया येईल की काय नक्की घडलेलं आहे. आणि आता मी असं ऐकते की अजून पुढे काही स्फोट होतात आहे म्हणून असं माझ्या कानावर आलंय.
नक्कीच वैशालीजी.
तर बघूया आता तिथे काय नक्की चाललंय, ॲट प्रेझेंट काय चाललंय ते मला माहित नाही तिथे सध्या.
हो हो. वैशालीजी, तुम्ही सरकारला नेमकं काय आवाहन कराल या लोकांना मदत मिळावी यासाठी?
नाही, लोकांना तर मदत व्हावी, परंतु हे असे स्फोट जर काही कालांतराने होत असतील तर त्याच्याकडे खरंच सरकारने गांभीर्याने घेतलं पाहिजे. परंतु आता सरकारवर काही जरी बोललं तरी त्यांना असं वाटतं की आम्ही राजकारण करतोय, असे आरोप लगेच विरोधकांवर होतात. त्यामुळे सरकारकडे बोलण्यात मला असं वाटतं काही सध्या तरी काही अर्थ राहिलेला नाहीये. ते आचारसंहितेचं कारण सांगतील, अजून कसली कारणं देतील, कारण ते अशी लोकांना मदत करत नाहीत. तर हे झाल्यानंतर तर काय सगळं धन्यच आहे. तरी आम्ही पाठपुरावा करणार आणि लोकांना न्याय मिळवून देणार. आणि ज्या अशा कंपनीज आहेत त्यांना सुद्धा त्यांचं फायर ऑडिट झालंय की नाही, त्यांनी काय तिथे काळजी घेतात आहे की नाही, कारण असे बॉयलरचे स्फोट होत असतील आणि त्यात जर कामगार आणि आजूबाजूचे लोक जर दगावत असतील तर ते फार भयंकर आहे.
हो हो हो, नक्कीच वैशालीताई, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
धन्यवाद.
तर आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय डोंबिवलीमध्ये, ज्या ठिकाणी भीषण स्फोट झालेला आहे आणि ज्यामध्ये अनेक जे कर्मचारी आहेत ते आतमध्ये अडकल्याचं समजतंय, त्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि ज्यांना बाहेर काढलाय त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू असल्याचं समजतंय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई आहेत. शंभूराजजी, आपण पाहू शकतो डोंबिवलीमध्ये हा भीषण स्फोट घडलेला आहे, बचाव कार्य सुद्धा सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. तुम्ही या घटनेची माहिती घेतली आहे का?
हो, मला ही सकाळी माहिती मिळाल्या मिळाल्या मी स्वतः जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर आणि विभागीय आयुक्तांच्या बरोबर बोललो. आपण त्या ठिकाणी आजूबाजूची सगळी अग्निशमन यंत्रणा त्या ठिकाणी पाठवलेली आहे आणि लवकरात लवकर आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न आपला या ठिकाणी सुरू आहे. तसंच सगळ्या वैद्यकीय यंत्रणांना आपण सतर्क ठेवलेलं आहे. आजूबाजूच्या सगळ्या हॉस्पिटल्सना आपण अलर्ट मोडवर राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. काही रुग्णांना आपण ऑलरेडी उपचार सुरू देखील केलेले आहेत. जिल्हाधिकारी स्वतः त्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. माझं देखील त्या ठिकाणी लक्ष आहे. नेमकं माझ्याही मतदारसंघामध्ये कालच्या अवकाळी पावसामुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. त्या अवकाळी पावसाच्या नुकसानीच्या पाहणीसाठी आणि जी काही घरांचं नुकसान झालं त्या लोकांना मदत देण्यासाठी मी तिकडं आहे.
हो.
परंतु मी सतत इथून सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे.
हं, हं.
सर्व शासकीय यंत्रणा, वैद्यकीय यंत्रणा, अग्निशमन यंत्रणा आपण अलर्ट मोडवर ठेवलेली आहे आणि निश्चितपणे लोकांना माझी विनंती राहील, स्थानिक नागरिकांना, की पॅनिक होण्याचं किंवा घाबरून कुणी जाऊ नये.
हं. हां.
केवळ ही आग आटोक्यात आणण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावं आणि सर्व यंत्रणा म्हणजे अग्निशमन यंत्रणेची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी आपण उपलब्ध केलेली आहे.
हं. हं.
नक्कीच लवकरच आग आटोक्यात आपण आणू आणि उपचार देखील सर्व जखमींना आपण देण्याच्या सर्व यंत्रणा सतर्क ठेवलेली आहे.
हो, हो. नक्कीच शंभूराजजी, दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
हा हा.
तर डोंबिवलीमध्ये हा भीषण स्फोट झाल्याचं सध्या समजतंय. बचाव कार्य सध्या सुरू आहेत. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी सध्या रवींद्र चव्हाण आहेत. रवींद्रजी, मोठा स्फोट खरं तर झालेला आहे, डोंबिवलीमध्ये हा प्रकार घडलाय. तुम्ही या घटनेची काही माहिती घेतली आहे का?
त्या कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे. बॉयलर फुटून हा झालेला स्फोट आहे.
हं.
त्यामुळे त्या आजूबाजूच्या ज्या इमारती आहेत त्या इमारतीमध्ये सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आपण सूचना दिलेल्या आहेत की सर्व कॅज्युअलिटी जेवढी आहे त्या कॅज्युअलिटींना जवळच्या असणाऱ्या एम्स हॉस्पिटल, सुपर स्पेशालिटी, त्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं अत्यंत गरजेचं आहे.
हं.
त्यामुळे त्या दृष्टिकोनातून सर्वजण घेऊन चालले जातात.
हो, हो. रवींद्रजी, जेव्हा हा स्फोट झाला होता त्यावेळी काही नागरिक जे कर्मचारी होते ते सुद्धा आतमध्ये अडकलेले आहेत. किती प्रमाणात नागरिक कर्मचारी त्या ठिकाणी आहेत आणि त्यांना बाहेर काढण्याचे कशा प्रकारे प्रयत्न सुरू आहेत त्या ठिकाणी?
तिथे असणारे सर्व सरकारी अधिकारी, अग्निशामक दल आणि तिथे असणारे स्वयंसेवी संघटना आणि कार्यकर्ते सर्व कामाला लागलेले आहेत. सर्व कॅज्युअलिटी जेवढ्या आहेत आतापर्यंत 35 एक कॅज्युअलिटी जे आहेत त्यांना एम्स हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे आणि त्या ठिकाणी उपचार सुरू झालेले आहेत.
हं, हं. रवींद्रजी, किती प्रमाणात खरं तर या स्फोटामुळे नुकसान झालंय, काही अंदाज समोर येतोय का?
आता इथून सांगता येणार नाही, परंतु फार मोठं नुकसान त्या ठिकाणी नागरिकांचं झालेलं आहे.
रवींद्रजी, ज्यांचं नुकसान झालंय आतापर्यंत त्यांना नेमकी काय मदत मिळणार आहे?
त्या संदर्भात शासन योग्य ते निर्णय त्या संदर्भात घेईल, परंतु आता कॅज्युअलिटी जेवढी आहेत त्या कॅज्युअलिटींना उपचार करणं हे पहिल्यांदा फार गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले जातात.
रवींद्रजी, यांच्या जो स्फोट झाला त्याच्या साईडला नागरिकांच्या वस्त्या सुद्धा आहेत, तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने काही उपाययोजना करण्यात आल्या आहेत का?
ऑलरेडी सगळ्यांना बाहेर काढायला सांगितलेलं आहे, त्यामुळे सर्व नागरिक त्या भागातून आता सुरक्षित स्थळी ऑलरेडी बाहेर गेलेले आहेत.
हं. हं.
त्यामुळे.
हं, हं. नक्कीच रवींद्रजी, धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर आपण डोंबिवलीतील ही दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी भीषण असा स्फोट घडलेला आहे.